गाडी क्रमांक पाच या मैदानातील सुटण्यासाठी सज्ज. सुट्टी मेकर खाली झेंड्यावाल्याला सहकार्य करा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील पाच सुटला. पाच मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. सहा गाड्या सहा गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय सेमीसाठी पात्र? रान चढाचे त्याच्यामुळे बैलांचा सुद्धा कस पडाला. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला पाठीमागणं आला आणि चिटकला.
निकाल गेला थर्ड मॅनकडे, बजर वाजवला जातोय. पुढच्या पाच गटांना अकरा ते वीस वाले आपण झुपायला घ्या. सहा ते दहा मैदानात येऊ द्या आणि बजर वाजवला जातोय. बैलगाडी मालक लक्ष द्या. बजर वाजला, चला बैलगाडी मालक गाड्या आणा हो.
आणि नंबर डेकर निकाल रेषेवरती फक्की मारून घ्या.
वळवा, चला गाड्या वळवा. झेंडा पंच सहा ते दहा खाली येणार आहे. पटपट गाड्या वळवायच्या आहेत. आप्पा सावध आहे का?
तास सांगा.
बजर वाजलेला आहे, गाड्या येऊ द्या. सहा ते दहा मैदानात येऊ द्या.
सुंदर असा.